हॅलो, नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि हे पहा, पहाटेचे 5 वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत नरसोबाची वाडी येथे. हे पहा सकाळची शांतता आणि हे आम्ही आता स्नान करण्यासाठी चाललेलो आहोत. पंचगंगा आणि कृष्णा नदीचा घाट आहे हा. आणि इथे आम्ही आता स्नान करून दत्तगुरू महाराजांचे दर्शन, दत्तगुरू महाराजांच्या पादुकांचे दर्शन घेणार आहोत. तर पाहू शकता, हे पहा, खूप सुंदरशी सकाळ आहे आमची आणि एकदम छान वाटत आहे सकाळ सकाळी शुद्ध हवा. आणि हे पहा कृष्णा नदी आणि पंचगंगा. तर आता चला आम्ही आंघोळी वगैरे स्नान करून घेतो आणि नंतर दर्शन घेणार आहोत. तर आमच्या आंघोळी वगैरे झालेल्या आहेत आणि आम्ही आता लाईनला दर्शनला उभं राहणार आहोत दर्शन घेण्यासाठी. पहा, लाईनला उभं राहिलेलो आहोत आम्ही दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर हे पुराणातील मंदिर आहे. हे आदिलशहानी बांधलेलं आहे. म्हणतात आदिलशहाच्या मुलीची दृष्टी नव्हती आणि दत्तगुरू महाराजांचे त्यांनी नवस केला आणि त्यानंतर त्यांना दृष्टी आली. दृष्टी आल्यानंतर आदिलशहाने खुश होऊन हे मंदिर स्थापन केलेले आहे अशी मान्यता आहे. हे पहा, त्यामुळे ह्या मंदिराला कळस नाही आहे.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, श्री स्वामी समर्थ. हे पहा, मी आले आहे गाणगापूर, सॉरी, काय नरसोबाची वाडी.
आणि पहा, छान 6 वाजलेले आहेत सकाळच्या नंतर.
6:30 वाजलेले आहेत सकाळचे. आज गुरु आपलं बुद्ध पौर्णिमा आहे.
सूर्य उगवत आहे आणि आम्ही आता मस्त असे लाईनला उभं राहिलेलो आहोत.
बुद्ध पौर्णिमे दिवशी आम्ही इथे स्नान करून आता हे पहा, इथं दर्शन करायला लाईनमध्ये थांबलेलो आहोत.
सर्वजण स्नान करत आहेत अजूनही लोक. असं म्हणतात की दत्तगुरू महाराज नरसिंहस्वामी सरस्वती हे गाणगापूरला जाण्याच्या अगोदर म्हणजे 12 वर्ष येथे होते आणि येथून 12 वर्ष तपस्या करून इथे निर्गुण पादुका सोडून नंतर ते गाणगापूरला गेलेले आहेत.
पहा मंदिर नरसोबाच्या वाडी येथील.
त्यामुळे इथे निर्गुण पादुका योगिनीच्या हट्टावरून, त्यांनी योगिनीच्या हट्टावरून पादुका येथे स्थापन केल्या आणि ते पुढे गाणगापूरला गेलेले आहेत. असे मंदिर खूप छान आहे. हे पहा, मंदिर खूप सुंदर आहे. आमचे दर्शन वगैरे झालेले आहे. आम्ही आता थोडंसं बसणार आहोत.
तुम्ही पाहू शकता, सुंदर एकदम छान मन प्रसन्न झालं दर्शन झाल्यानंतर. दत्तगुरूंच्या निर्गुण पादुका कंटिन्यू अभिषेक चालू असतो आणि येथील पुजारी वगैरे कंटिन्यू येथे अभिषेक करत राहत असतात पादुकांवरती. येथे महादेवाचे पिंडही आहेत आणि सोमवार होता त्यामुळे आम्ही येथे दर्शन घेतलं. सोमवारचं महादेवाचं दर्शन झालं व्यवस्थित. सर्व भक्त येथे कोणी जप करत आहेत दत्तगुरू महाराजांचा, प्रत्येकजण काही ना काही करत आहेत. आम्ही येथे थोडा वेळ बसलो. आम्ही थोडा प्रसाद वगैरे घेतला. हे पहा, येथील कुत्रे आहेत ते पण प्रसाद खायला हे करतात, त्यांनाही प्रसाद दिला, मी तेही खात होते. आणि नंतर मम्मी आणि माझा मुलगा त्यांना जप करायचं होतं तर ते जप करत आहेत दोघेजण. छान मंदिर आहे, तुम्ही कधी पाहिले नसेल तर येथे येऊ शकता. नरसोबाची वाडी छान देवस्थान आहे. मी पहिल्यांदाच आलेले होते येथे, कारण माझी खूप इच्छा होती. गाणगापूरला मी बऱ्याच वेळा गेले, परंतु इथे मी पहिल्यांदाच आले, कारण दत्तगुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये ऐकूनच मी येथे आलेले आहे. हे पहा, नरसिंह श्री स्वामी सरस्वतींचे फोटो आहे, मूर्ती आहे. खूप छान सुंदरशी मूर्ती आहे. पाहता क्षणी असं एकदम मन एकदम प्रसन्न वाटते. खूप दिवसाची माझी इच्छा पूर्ण झाली.
हे पहा, फोटोमध्ये पाहू शकता तुम्ही, कंटिन्यू अभिषेक चालू असतो मूर्ती पादुकांवरती. नरसिंह स्वामी सरस्वती दत्तगुरूंच्या पादुकांवरती कंटिन्यू अभिषेक चालू असतो. पहा, येथील पुजारी हे कोणी पाठ वगैरे करत आहेत गुरुचरित्राचे. मी मंदिराच्या परिसरातील आता पाठीमागून सर्व काही तुम्हाला दाखवत आहे, व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. हे पहा, पाठीमागच्या साईडने असे मंदिर आहे. सर्व भक्त येथे येऊन पाठ करतात. तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आम्ही निघालो आहोत आता डायरेक्ट पुण्याला. दर्शन वगैरे घेऊन आम्ही थोड्याच वेळात आता निघतोय. पहा, जात जात तुम्हाला सर्व बाहेर दाखवत आहे मी तुम्हाला.
काय काय?
चला तर मग आता आम्ही निघतोय. तरी जात जात तुम्हाला दाखवते, येथील स्टॉल वगैरे लावलेले आहेत.
काय काय?
छान छान असे हार वगैरे आहे.
माग आहे.
ज्वेलरी पण खूप छान आहे तिथे पाहिलं मी. हे पहा, हार वगैरे पण खूप सुंदर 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 आणि स्वच्छ गाव आहे.
सुंदर.
स्वच्छता पण खूप छान आहे इथे. हे पहा, ज्वेलरी ज्वेलरी पण खूप मस्त मस्त ज्वेलरी. चला तर आता आम्ही निघालो आहोत पुण्याला. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
पण गाणगापूरला घाण पाणी कशी पाय होत आहे की चंद्रभागेचं पाणी जातंय तेवढं, म्हणून ते घाण पाणी गाणगापूरला.
चला मग बाय. धन्यवाद.